सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बरं का.
सगळ्यांनी करा. वाह, काय सुंदर चित्र आहे. वाह नवनाथ महाराज, हो प्रेममूर्ती बघून घ्या. वा काय चित्र आहे रे, काय चित्र आहे. आम्ही दाखवतो उद्या आमच्या मराठवाड्याला. पुणे जिल्ह्यात गेलो होतो काल माळेगाव गावाला. अरे माऊली नावानं निराधाराची अनाथाची संस्था आहे रे, आणि तिथं एवढा समाज कीर्तन येतो, त्यांना अन्नदान आहे. काय पुण्यातली मंडळी आहेत, अन्नदान करतायत, दान देतायत. वा वा वा. हात वर करा, अर्धाने करू नका, ओरिजिनल करा, ओरिजिनल. वा काय सुंदर चित्र आहे बघा. हो रायगड इथंच आहे, राजगड इथंच आहे, पुरंदर इथंच आहे, तोरणा इथंच आहे, कोंडाणा इथंच आहे. हो कौस्तुभ तुमच्या जिल्ह्याला मिळाले, भोर आणि वेल्हा आहे. काय सुंदर वातावरण आहे बघा. आता याच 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 राजगडाच्या कुशीमध्ये माऊली नावाची संस्था आहे, ती नावारूपाला आलेली आहे. एवढं गोड प्रेममूर्ती नवनाथ महाराजांचं काम आहे. ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका, ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका. या हातानं ज्याचा हात वर आहे त्यानं शिवरायांना अभिवादन करा, राष्ट्रमाता जिजाऊला अभिवादन करा, माझ्या ज्ञानोबरायांना अभिवादन करा, तुकोबरायांना अभिवादन करा, या मातीला अभिवादन करा. या मातीतून असे अनाथ विद्यार्थी मोठे मोठे साहेब झाले पाहिजे असं अभिवादन करा. ज्याचा हात वर आहे त्याने टाळी वाजू नका. मी हरहर म्हणतो, तुम्ही महादेव म्हणा. मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्याने इमानदारीने महादेव म्हणा. अरे असा आवाज काढा, कळू द्या, कळू दे पुण्या जिल्ह्याला काय सप्ताह चाललाय त्या माळेगावला संस्थेवर. बोला हो रे हो रे हो रे हो रे हो रे हो रे. जय भवानी, जय भवानी. श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. घ्या खाली घ्या, ओरिजिनल आहे बरं का. वाह, असा आवाज घुमला. एक एक मावळा एक एक गड आणून द्यायला लागला. गडाची संख्या 10 झाली, मावळ्याची तुकडी 100वर गेली. ऐका ऐका, अफजल खान आला, राजाने खान फाडला. घना घनाने मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, वाघ नख्यानी वाघ नख्यानी वाघ नख्यानी खान फाडिला प्रताप दुर्गावरी, फाडिला प्रताप दुर्गावरी. खान फाडला. आता शिवाजी महाराजांचं चरित्र असं आहे ना माझ्याकडं, महाराष्ट्रभर सांगतोय बघा, डायरीमध्ये जागा नाही. 25 जूनपर्यंतच्या रात्री सकाळी गेल्यात. हे नवनाथ महाराजांनी आग्रह केला म्हणून आलो मी, खरंच जागा नाही. रोज 2 कीर्तनं करतोय, पण रोज सांगतो हे फार गरजेचं आहे पोरांनो. ऐका रे ऐका, अमेरिकेला शिवाजीराजांचा पुतळा आहे, परदेशात, परराज्यात, परधर्मात. हो आता शीतल लोकांना शिवाजीराजा कळायला लागला. माळी म्हणतोय माझा आहे, कुणबी म्हणतो माझा आहे, धनगर म्हणतो माझा आहे, महार म्हणतो माझा आहे. अरे सगळ्या समाजाला अजून 5 वर्षानं दिवाळीपेक्षाही मोठा सण शिवजयंतीचा होईल राजांनो.
आताशी तर लोकांना राजा कळायला लागलाय, आताशी तर कळालंय ते. असा एक एक मावळा घेतला गड आणि राजावरती एक संकट आलं. 2 मिनिटामध्ये ऐका, जन्म कुणाचा सार्थकी लागतो, संपेल कीर्तन, घरी घेऊन जा. जन्म कुणाचा सोन्याचा होतो. संकट पडलं होतं 42,000चं, गड होता पन्हाळा, जिल्हा होता कोल्हापूर. 42,000 सैन्यानं वेढा दिला होता. गडावरती 1200 मावळे होते. गड सोडणं काळाची गरज होती. एक शिवा नावी नावाचा मावळा एका पालखीमध्ये बसवला होता. बाजीप्रभूने 400 मावळे घेतले होते. 400 गडाचं रक्षण, 400 प्रति शिवाजीला घेऊन जाणार होते. वेढा आता 100 पावलावर, वेढा आता 20 पावलावर, आता वेढा 10 पावलावर आला होता. वेड्यातच पाऊल घुसलं होतं. डोळे चमकले, वाघाचे नाही, सिंहाचे नाही, हरणाचे नाही, माणसाचे होते. राजा पळाला, राजा पळाला, हुजूर दगा, हुजूर दगा, अशी बातमी मिळाली. माझ्याकडे बघा, शिवा नाव्याची कत्तल झाली आणि 3,500 गणीम राजांच्या पाठीमागं लागलं. एक गजापूर नावाचं गाव लागलं. 2 जण जातात, 2 जण येतात. त्या खिंडीमध्ये गुप्तचरानं बातमी आणली, बाजी मागून 3,500 गणीम आले आणि महाराष्ट्राची दौलत आपल्या खांद्यावर आहे. 400 मावळे आपल्या 450 आहोत, कसं करायचं? बाजीप्रभूनं पालखी थांबवली, राजाला मुजरा केला आणि मुजरा करून बाजीराजांना म्हटलं, राज यावं, राज घ्या मुजरा. राजा म्हणत होते, नाही बाजी, असं काय करता, 3,500 कुठं, 450 कुठं? नाही राज, 100 मावळे घेऊन तुम्ही भवानी बाहेर काढा, सुर्वेंचा पराजय करा, राजा विशाळगडावरती पोहोचतो. हा तुमचा मित्र बाजी एका हातात दांडपट्टा घेतो, एका हातात तलवार घेतो, आडवायला ढाल घेत नाही राज. 300 मावळ्यांशी कडक करतो. 6 तास 8 तास जोपर्यंत तुमच्या तोफेंचा आवाज येत नाही तोपर्यंत तुमचा हा मित्र बाजी प्राणाची बाजी देत नाही. काळजी करू नका राज, घ्या राज मुजरा. लाख मरावे राज, लाख लाखाचा पोशिंदा जगावा. घ्या राज मुजरा, घ्या राज मुजरा. बाजीप्रभू राजांना मुजरा करून काढून देत होता. राजे जायला तयार नव्हते. बाजीची शपथ घेऊन राजे निघाले. सुर्वेंचा पराजय झाला. राजे गड चढायला लागले. राजांना माहिती होतं शिवा नावी गेलाय, अनंत मावळे गेलेत, माझा बाजी वाचला पाहिजे. राजे सनासन गड चढत होते, फास्टमध्ये चढत होते. कोणत्याही परिस्थितीत बाजीला परत आणायचं होतं. एक हातामध्ये दानपट्टा आणि तलवार घेऊन बाजी उभे राहिला होता. 300 मावळ्यानं कडक केलं होतं. हो, 300 ने 1000 कापायचे. जोपर्यंत राजा पोहोचत नाही तोपर्यंत युद्ध करायचं. हो, दानपट्ट्यानं तलवारीनं जो येईल तो कापायचा होता. अरे आडवायला ढाल नसल्यामुळे एखादा भाता यायचा तर पोटात जायचा, एखादा भाला यायचा तर छातीमध्ये जायचा, एखादी तलवार चिर्र करत यायची तर छातीचा तुकडा घेऊन जायची. अशी जागाच नव्हती राहिली रे त्याच्या पोटावर आणि छातीवर की ते जखम झाली नव्हती. पण अजून माझा राजा पोहोचला नाही. बाजी पडतो कसा? बाजी उभा राहत होता, खाली पडलेला उभा राहत होता. तेवढ्यामध्ये राजांनी आता 5 तोफांचे आवाज दिले होते आणि त्या तोफा म्हणत होत्या, बाजी यावं, बाजी यावं, यावं बाजी यावं, यावं बाजी, यावं बाजी, यावं बाजी, घर तुमची वाट पाहतोय, महाराज तुमची आरती करायला तयार आहे, यावं बाजी. स्वराज्य तुम्हाला कधी विसरणार नाही राजा. बाजी बाजी तुमच्यावर चित्रपट निघतील पावनखिंड सारखे. यावं बाजी यावं, महाराज तुमची वाट पाहतात, यावं बाजी म्हणत तोफा बाजी प्रभूला बोलवत होते. अरे बाजी प्रभू सुद्धा त्याच तोफांची वाट पाहत होता, जगण्यासाठी नाही, फक्त आणि फक्त मरण्यासाठी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या, सकळा सांगावी हे राज विनंती माझी, विनंती माझी. बाजी गेला, मुरार बाजी पुरंदरावर गेला, तानाजी कोंढाण्यावर गेला. खूप मावळे आहेत बघा. अक्रूर महाराज साखरे नाव टाकलं की यूट्यूबला येतात. खरंच सांगतो, आज वेळ कमी आहे, खरंच सांगतो, या मावळ्यांनी म्हटलं पाहिजे, जन्मालो त्याचे आजी फळ झाली साची. अरे सीमेवर जवान लढतोय, जवान छातीवर गोळ्या झेलतोय. अफगाणिस्तानचं चरित्र वाचा. 8 महिन्यापूर्वी 40,000 तालिबान्यांनी आक्रमण केलं, 3 लाख जवान माघार घेतले, तर अफगाणिस्तान तालिबान झालं. आमच्या भारताला पाकिस्तान, चीन, नक्षलवादी, दहशतवादी सगळेजण पोखरतात, पण आमचा पोरगा मात्र म्हणतोय अगोदर माझ्या छातीवर गोळी झाड आणि मग माझ्या देशाकडे वाकड्या नजरेनं बघ. जन्मालो त्याची, त्या पोरानं म्हणावं आजी फळ झाली साची, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जर एखाद्या वेळेला त्या द्रव्याला देव द्विज गुरुपाद प्राज्ञम सुजनम पूजनम शौच मार्जवम याच्यावरल्या ओव्या जर वाचल्या, कुणाला दान दिलं पाहिजे, कोणता व्यक्ती त्याच्यासाठी महत्त्वाचा असतो, अनाथ मुलाचा सांभाळ करणारा एखादा नवनाथ बाबासारखा प्रेमूर्ती असेल तर त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे. नक्की कराल अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही करतातच. म्हणून अगदी या भागानं पुढच्या वर्षी सांगू तुम्हाला मंडप जागा पुरणार नाही. पुढच्या वर्षी इथं डबल मंडप करावं लागणार आहे, त्याच्यात डबल लोक येणार आहेत का? वाऱ्या हाती माप चाले सज्जनाची, त्याला व्हॉट्सअपची फेसबुकची गरज नसते. कीर्ती मुख त्याचे नारायण, अरे त्याच्या मुखाचा त्याचा प्रचार भगवान करत असतो रे. हो, कान्होपात्रेचा प्रचाराला व्हॉट्सअप नाही लागत, ज्ञानोबा तुकोबाच्या प्रचाराला अमेरिकेला जायला फेसबुक नाही लागत. तर प्रचार वाऱ्यानं चालत असतो, तो वाऱ्याचा प्रचार संस्थेचा झाल्याशिवाय राहणार नाही. खूप शुभेच्छा या संस्थेला देतो. एकच चरण सुटलं बघा, परिसरात कीर्तन झाली तर मला आठवण करून द्या, दुसरं तिसरं चौथं पुढं सोडण्याचा प्रयत्न करीन. मात्र जन्माचं सोनं करा केवटासारखं, जन्माचं सोनं करा कामक्रोध विकार जिंकून, जन्माचं सोनं करा काळ जिंकून, जन्माचं सोनं करा आपल्या जवळचं देऊन, जन्माचं सोनं करा कान्होपात्रेसारखं, जन्माचं सोनं करा बाजीप्रभूसारखं, जन्माचं सोनं करा जवानासारखं. एवढी उदाहरणं आहेत. एक जरी शिकलात तरी जन्मालो त्याचे आजी फळ झाली साची. ज्ञानेश्वर
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
5 मिनिटं सूचना होईपर्यंत कोणी उठू नका. महाराजांना बोलू द्या, सूचना होऊ द्या. कोणाचे सत्कार असतात, ज्यांनी मदत केलेली असते त्यांना आपल्याला सन्मान द्यायचा असतो, त्यांना चिन्ह द्यायचं असतं, उपकाराची कृतज्ञता असते. अजिबात कोणी उठू नका. हे खूप महत्त्वाचा कार्यक्रम असतो, याच्यासाठी सहकार्य करा.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.